नमस्कार, महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात सरकारचा मोठा निर्णय झालेला आहे. पाहू शकता, सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे. जर आपण पाहिलं तर बघा, 42 लाख महिलांना पैसे मिळणार नाही आहेत, त्या संदर्भाचा मोठा निर्णय या ठिकाणी झालेला आहे. या महिलांना पैसेच मिळणार नाहीत. 42 लाख महिला आहेत, यामध्ये तुमचं देखील नाव आहे का ते देखील तुम्हाला चेक करायचं आहे. त्यासोबतच या 42 लाख महिलांना पैसे का मिळणार नाही त्याचं देखील कारण तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. त्यासोबतच बघा, महिलांसाठी आणखी एक खुशखबर देखील मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. बघा, एक या ठिकाणी बॅड न्यूज तर एक खुशखबर देखील असणार आहे. त्यासोबतच पुढे जर आपण पाहिलं तर बघा, आधार कार्ड रद्द केलेले आहेत. आता आधार कार्ड जे आहे ते या ठिकाणी रद्द करण्यात आलेले आहेत. कोणाचे आधार कार्ड जे आहेत ते रद्द करण्यात आलेले आहेत, त्या संदर्भाची महत्त्वाची माहिती मिळणार आहे. त्यासाठी सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, संपूर्ण माहिती कळून जाईल सर्वांना. सर्वात अगोदर सूचना आहे, पटकन व्हिडिओला लाईक करायचं आहे, चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून टाका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत पण शेअर करून टाका. सर्वांना या व्हिडिओची त्या ठिकाणी माहिती मिळायला पाहिजे. तर अतिशय महत्त्वाची माहिती यामध्ये असणार आहे. सरकारचा मोठा निर्णय झालेला आहे. जर आपण पाहिले तर बघा, 42 लाख महिलांना पैसे मिळणार नाही आहेत. महिलांसाठी आणखी एक खुशखबर देखील मी या ठिकाणी देणार आहे आणि आधार कार्ड रद्द केलेले आहेत. कोणाचे आधार कार्ड आहे ते देखील आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर थोडाही वेळ वाया न घालवता लगेच आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि संपूर्ण जी काही माहिती ती पाहूया. सर्वात अगोदर आपण 42 लाख महिलांना पैसे मिळणार नाहीत या संदर्भाची माहिती पाहूया. तर बघा, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आहोत. नेहमीच खरी माहिती आणि विथ प्रूफ माहिती आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळत असते. विथ प्रूफ आपल्या चॅनलवर त्या ठिकाणी माहिती दिली जात असते, कुठलीही खोटी माहिती दिली जात नाही. पाहू शकता, पुरावा तुमच्यासमोर आहे. बघा, संपूर्ण माहिती काय. आता या योजनेचा जो काही तिसरा हप्ता आहे लाडकी बहीण योजनेचा, तो 30 सप्टेंबरपर्यंत वाटप केला जाणार आहे. 30 सप्टेंबरपर्यंत तुम्हाला पैसे जे असल्याचं सांगितलं जात आहे, वाटप करण्यात येणार असल्याचं सांगितलं जात आहे. म्हणजे पुन्हा महाराष्ट्रातील स्त्रियांच्या खात्यात पैसे जे आहेत ते वाटले जातील. पण काही अशाही बहिणी आहेत, लाडक्या बहिणी आहेत, ज्यांनी या योजनेसाठी अर्ज तर भरला आहे, पण असं असलं तरी देखील त्यांच्या खात्यामध्ये या ज्या काही योजनेचे पैसे आहेत ते अद्याप आलेले नाहीत. बघा, तुम्हाला पैसे आले नसतील ना तर तुम्ही बिनधास्तपणे कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. पैसे आले नसतील तर सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. बघा, अद्यापही पैसे आलेले नाहीत. अशा बहिणींसाठी आता एकनाथजी शिंदेसाहेब सरकार जे आहे ते ॲक्शन मोडवर या ठिकाणी आलेलं आहे आणि या बहिणींना त्यांचे पैसे मिळवून देण्यासाठी मदत करणार आहे. बघा, ज्या ज्या बहिणींना पैसे जे आहेत ते मिळालेले नाहीत, अद्याप मिळालेले नाहीत, अशा बहिणींसाठी आता एकनाथ शिंदे सरकार जे आहे ते ॲक्शन मोडवर आलेलं आहे आणि या बहिणींना त्यांचे पैसे मिळवून देण्यासाठी मदत करणार आहे. त्यामुळे ज्या ज्या महिलांना, महिला भगिनींना पैसे मिळाले नसतील त्यांनी कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचं आहे नाही म्हणून, किंवा पैसे मिळाले नाहीत लिहून पाठवायचं आहे. तुम्हाला या ठिकाणी मदत केली जाणार आहे. कशा पद्धतीने मदत केली जाणार आहे, कोण मदत करणार आहे ते देखील आपण या ठिकाणी पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, संपूर्ण माहिती तुम्हाला कळून जाईल. लगेचच व्हिडिओला लाईक करून टाका. आता बघा, संपूर्ण माहिती काय.
जिल्ह्यातील अजून 1,07,222 पात्र लाभार्थी बहिणींचे KYC आधार सीडिंग नाही, त्यामुळे त्या या योजनेचा लाभापासून वंचित आहेत. बघा, जर आपण पाहिलं तर एका जिल्ह्याची माहिती आहे, 1,07,222 महिला ज्या आहेत त्या पात्र आहेत, म्हणजेच अर्ज मंजूर आहेत, अर्ज मंजूर आहेत, अर्ज मंजूर आहेत, परंतु लाभार्थी बहिणींचे KYC किंवा आधार सीडिंग नाही, त्यामुळे त्या महिलांना या योजनेचा जो काही लाभ आहे तो मिळत नाही आहे. योजनेचा जो काही लाभ आहे तो या ठिकाणी मिळत नाही आहे. त्यामुळे जर आता आपण ह्या ठिकाणी पाहिलं, या योजनेचा जो काही लाभ आहे या महिलांना मिळत नाही आहे, कारण त्या महिला ज्या आहेत या ठिकाणी योजनेसाठी पात्र आहेत, परंतु त्यांचं KYC नाही आहे, आधार सीडिंग नाही, त्यामुळे त्यांना या योजनेचा लाभ मिळत नाही आहे. त्यामुळे तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचं आहे तुम्हाला अजूनपर्यंत पैसे मिळाले आहेत किंवा नाही. आता बघा, या ठिकाणी जर आपण पाहिलं तर एका जिल्ह्याचे 1 लाख महिला आहेत. तसंच महाराष्ट्रात अनेक जिल्हे आहेत, नागपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, मुंबई उपनगर आहे. नंतर जर आपण पाहिलं तर रायगड, पालघर, इकडे आपण जर गेलो तर धुळे, नंदुरबार, जळगाव, असे वेगवेगळे जिल्हे आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतात. अमरावती आहे. तर या जिल्ह्यांमध्ये म्हणजेच सर्वच जिल्ह्यांमध्ये, महाराष्ट्रातील सर्वच जिल्ह्यांमध्ये बहुतेक महिला आहेत, त्या महिलांचे आधार सीडिंग नाही आहे, KYC नाही आहे, त्यामुळे त्या महिला देखील या ठिकाणी योजनेपासून वंचित आहे. मागे आपल्याला एक बातमी आली होती, त्यामध्ये 42 लाख महिला ज्या आहेत त्या 42 लाख महिलांच्या त्या ठिकाणी आधार सीडिंग नसल्याची बातमी आपल्याला आलेली होती. म्हणजेच आधार सीडिंग अजूनही 42 लाख महिलांचं नाही आहे, त्यामुळे त्या महिलांना या योजनेचा जो काही लाभ आहे तो अद्याप मिळालेला नाही आहे आणि जर त्यांनी आधार सीडिंग केलं नाही तर या योजनेचा लाभ त्यांना मिळणार नाही आहे. आता बघा, याबाबत सर्व बँकांचे जे काही प्रतिनिधी आहेत त्यांची बैठक प्रांत आणि तहसीलदार अधिकारी 26 सप्टेंबर रोजी घेतली जाईल, ज्यात ज्या पात्र बहिणींचे KYC आणि आधार सीडिंग नाही ते युद्ध पातळीवर पूर्ण करावेत असे आदेश देखील शिंदे सरकारकडून देण्यात आले आहेत. बघा, या ठिकाणी एका जिल्ह्यासाठी माहिती आहे, अशाच पद्धतीने वेगवेगळ्या जिल्ह्यांसाठी देखील त्या ठिकाणी प्रोसेस जी आहे ती फॉलो केली जाईल आणि या बहिणींना देखील जो काही योजनेचा लाभ आहे तो मिळवून देण्यासाठी प्रयत्न केले जातील आहे. त्यामुळे सर्वच्या सर्व महिलांनी आधार सीडिंग करून घ्यायचं आहे. जर आधार सीडिंग होत नसेल तर मी तुम्हाला सांगतोय, सोपा पर्याय आहे, इंडियन पोस्ट पेमेंट बँकेचं अकाउंट उघडून घ्यायचं आहे. IPPB Indian post payment बँकेचं अकाउंट उघडून घ्यायचं आहे. कुठं उघडायचं आहे अकाउंट उघडण्यासाठी पोस्टात जायचं आहे, जवळच्या पोस्ट खात्यात जायचं आहे, तिथे हे अकाउंट उघडून टाकायचं आहे. हे अकाउंट उघडल्यावर 24 तासामध्ये तुमचं DBT जे आहे ते लिंक होऊन जातं, म्हणजेच आधार सीडिंग होऊन जातं आणि तुम्हाला लगेच त्या ठिकाणी पैसे पाठवले जाऊ शकतात. त्यामुळे तुमचा पर्याय आहे, तुमची चॉईस आहे, तुम्हाला जे काही निवडायचं असेल तुम्ही बँकेत जाऊ शकता किंवा हे अकाउंट देखील उघडू शकता. आता बघा, जिल्हा नियोजन भवनमध्ये आयोजित बैठकीत हा आढावा घेण्यात आला.
या बैठकीला जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री अंकुश, महापालिका आयुक्त ज्ञानेश्वर ढेरे, महिला आणि बाल कल्याण अधिकारी वनिता सोनगत यांच्यासह विविध विभागाचे प्रमुख उपस्थित होते. बघा, जर आपण या ठिकाणी पाहिलं, जिल्हाधिकारी आयुष प्रसाद हे जळगावचे जिल्हाधिकारी आहेत, त्यामुळे ही जी काही माहिती आहे ती जळगावची आहे. आता बघा, पुढे जर आपण या ठिकाणी पाहिलं, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी जिल्ह्यात 9,74,950 एवढे अर्ज दाखल झालेले आहेत. त्यातील 9,61,008 एवढ्या बहिणी पात्र झालेल्या आहेत. त्यांना 1500 रुपयांचे 2 हप्ते जे आहेत ते आलेले आहेत. त्यातील 1,07,222 एवढ्या बहिणींच्या खात्यावर केवळ KYC आणि आधार सीडिंग नसल्यामुळे पैसे पडले नाही. बघा, KYC आणि आधार सीडिंग नाही त्यामुळे तुम्हाला पैसे पडत नाही. त्यामुळे सर्वांनी आधार सीडिंग आणि KYC लवकरात लवकर करून घ्या. ती प्रक्रिया जी आहे ती पूर्ण होताच, बघा प्रक्रिया पूर्ण होताच त्यांच्या खात्यात पैसे जमा होतील अशी माहिती शिंदे सरकारकडून देण्यात आली आहे. तर बघा, ही जी काही प्रक्रिया आहे ती लवकरात लवकर पूर्ण करा, लगेच तुम्हाला पैसे त्या ठिकाणी देण्यात येतील. स्वतः माहिती या ठिकाणी शिंदे सरकारकडून देण्यात आलेली आहे. त्यामुळे लवकरात लवकर सर्व माता भगिनींनी ह्या ठिकाणी KYC असेल, आधार सीडिंग असेल ते करून घ्यायचे, म्हणजेच तुम्हाला देखील जे काही पैसे ते मिळू शकणार आहेत. तर बघा, आधार कार्ड रद्द केले या संदर्भाची माहिती आपण पाहत आहोत. पाहू शकता बघा, दोषींकडून खुलासा मागितला. अजून एक प्रकार या ठिकाणी समोर आलेला आहे. लाडक्या बहीण योजनेमध्ये लाडक्या भावांनी अर्ज केलेले आहेत. 6 जे काही पुरुष होते त्यांच्या या ठिकाणी आधार कार्ड जे ते रद्द करण्यात आले आहेत. बघा, लाडकी बहीण योजनेत खोटी माहिती देणाऱ्या 6 जणांचे आधार कार्ड महिला आणि बालकल्याण विभागाने निलंबित केलेले आहेत. या 6 पुरुषांना यापुढे त्यांच्या आधार कार्डद्वारे कोणताही लाभ मिळणार नाही. बघा, जर असा प्रकार तुम्ही करत असाल तर तुम्हाला यावेळी सरकार जे ॲक्शन मोडवर आहे आणि त्यामुळे यापुढे आधार कार्डद्वारे या पुरुषांना कोणताही लाभ मिळणार नाही. तसेच त्यांच्याकडून या प्रकाराबद्दल खुलासा मागवण्यात आला आहे अशी माहिती अकोला जिल्हा माहिती आणि बालकल्याण अधिकारी गिरीश पुसदकर यांनी दिलेली आहे. तर पाहू शकता बघा, आधार कार्डच या ठिकाणी निलंबित करण्यात आले आहेत. आधार कार्ड निलंबित केल्यामुळे यापुढे कोणताही लाभ त्यांना आधार कार्डद्वारे घेता येणार नाही आहे. आता बघा, महिलांसाठी खुशखबर काय आहे? तर पाहू शकता महिलांसाठीची खुशखबर काय आहे. बघा, लाडकी बहीण योजना मोठी बातमी. लाडकी बहीण योजनेचा अर्ज सादर करण्यास मुदतवाढ मिळण्याची शक्यता आहे. 2 कोटी 40 लाख महिलांच्या अर्जांना मंजुरी या ठिकाणी देण्यात आली. बघा, 2 कोटी 40 लाख अर्ज जे आहेत ते मंजूर झालेले आहेत, त्या महिलांना पैसे मिळतीलच. परंतु जे काही अर्ज भरण्याची जी काही पद्धत आहे त्याला मुदतवाढ देण्यासंदर्भात या ठिकाणी शक्यता आपल्याला पाहायला मिळते. मुदतवाढ जी आहे ती मिळू शकते, त्यामुळे महिलांना आणखी खुशखबर या ठिकाणी मिळू शकणार आहे, महिलांना दिलासा मिळू शकणार आहे. सर्वात महत्त्वाची माहिती आपण पाहिलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल अशी अपेक्षा करतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.